वजन कमी करण्यात प्रथिने खूप महत्वाची भूमिका निभावतात. जर तुम्हाला हेल्दी पद्धतीने वजन कमी करायचं असेल, एक परफेक्ट फिगर बनवायची असेल, तर तुम्ही न्यूट्रिशनिस्टने सांगितलेले हे High Protein पदार्थांचा तुमच्या आहारात समावेश करावा. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या पदार्थांमध्ये कॅलरीचे प्रमाण हे नगण्य आहे. वजन कमी करणे हे अवघड काम आहे, यात काही शंका नाही. अनेकदा असे दिसून येते की लोक जिममध्ये जातात, व्यायाम करतात आणि कॅलरीज कमी करतात, तरीही त्यांचे वजन कमी होत नाही. तज्ञांचे मत आहे की वजन कमी करण्यासाठी जेवढी कसरत आवश्यक आहे तेवढीच आहाराची गरज आहे. निरोगी मार्गाने वजन कमी करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे व्यायामासोबतच त्या सर्व गोष्टींचे सेवन करणे ज्यात कॅलरीज कमी आहेत आणि स्नायूंच्या वाढीस चालना मिळते. यासाठी प्रथिने हा सर्वोत्तम उपाय मानला जातो. वजन कमी करण्यासाठी प्रोटीन खूप महत्वाचं आहे. यामुळे स्नायू मजबूत होतात, बॉडीमध्ये उजळपणा येतो आणि वजन कमी होते. आता प्रश्न असा येतो की प्रथिनांचे मुख्य स्रोत कोणते आहेत आणि चांगली फिगर मिळवण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी प्रथिनांचा आहारात समावेश कसा करावा? तर पहिला आहे स्ट्रीट फ्राय व्हेजिटेबल्स. हे विविध पौष्टिक भाज्यांचे मिश्रण आहे जे खाल्ल्याने तुम्हाला प्रोटीन सोबतच विविध पोषक तत्वे मिळतील. ही low calorie Indo Chinese dish असून इतर कोणत्याही रेसिपीपेक्षा वेगळी आहे आणि तुमची भूक अगदी लगेच भागवेल. यामध्ये भाज्या थोड्याशा तेलात तळून स्टर फ्राय केल्या जातात आणि मसाले टाकले जातात. शिवाय यात पनीर घालायला विसरू नका. त्यानंतर दुसरं आहे रोस्टेड कोबी. कोबीमध्ये भरपूर पोषक तत्वे आणि चरबीचे प्रमाण कमी असते. ज्यांना वजन कमी करायचे आहे त्यांच्यासाठी ही एक चांगली भाजी आहे. फक्त ते जास्त तेल आणि मसाल्यात बनवू नये. तसेच त्यात बटाटे घालणे कटाक्षाने टाळावे. तिसरं आहे स्क्रॅम्बल एग. अंडी ही चवीसोबतच उच्च प्रथिनांचा उत्तम आणि स्वस्त स्रोत आहे, यात काही शंकाच नाही. जर तुम्ही वजन कमी करत असाल तर तुम्ही नाश्त्यात अंड्याचा समावेश करू शकता. ते बनवण्यासाठी तुम्हाला फक्त काळी मिरी, दूध, अंडी आणि बटरची गरज आहे. अधिक पौष्टिक बनवण्यासाठी तुम्ही आणखी भाज्या देखील त्यामध्ये घालू शकता. त्यानंतर आहे बेक्ड चिकन सीख. ही मुघलाई रेसिपी प्रोटीनमध्ये जास्त आणि कॅलरीजने कमी आहे. ते बनवण्यासाठी जास्त तेल वापरू नका. फक्त बेकिंग किंवा शेकवल्याने काम होईल. यामुळे तुमची काहीतरी खाण्याची क्रेविंग शांत होणार नाही, तर वजनही नियंत्रणात राहील. यामुळे तुमची काहीतरी खाण्याची क्रेविंग शांत होणार नाही, तर वजनही नियंत्रणात राहील. त्यानंतर आहे स्प्राउट चाट. दुसरी जलद आणि सोपी रेसिपी म्हणजे स्प्राउट चाट. तुम्ही राजमा, मूग डाळ आणि काळे चणे मिक्स करून बनवू शकता. त्यात कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची घालून लिंबाचा रस मिक्स करा.
त्यानंतर आहे क्विनोआ सलाड. क्विनोआ, थोडी बाजरी, राजमा आणि काही भाज्या एकत्र करून सलाड बनवा आणि हे मिश्रण प्रोटीन आणि फायबरचा खजिनाच आहे. जर तुम्ही वजन कमी करण्याचा विचार करत असाल तर हा पर्याय तुमच्यासाठी अधिक चांगला ठरू शकतो. तर हा आजचा व्हिडिओ फक्त सामान्य माहितीसाठी आहे. हे कोणत्याही प्रकारे कोणत्याही औषधाचा किंवा उपचारांचा पर्याय असू शकत नाही. अधिक माहितीसाठी नेहमी आपल्या डॉक्टरांशी संपर्क साधावा. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.